डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी गावचे कैलासवासी यमनाथ विठोबा रहाणे यांचा दशक्रियाविधी आणि श्रद्धांजली कार्यक्रम मंगळवारी 7 जानेवारीला सकाळी 8 वाजता प्रवरातिरी संगमनेर खुर्द या ठिकाणी शोकाकुल वातावरणात पार पडला. रहाणे कुटुंब हे आमदार बाळासाहेब थोरात यांचं निकटवर्तीय असल्यामुळं आणि हे कुटुंब राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रामध्ये अतिशय अग्रेसर असल्यानं श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मोठ्या संख्येनं मान्यवरांची उपस्थिती होती. दशक्रिया विधीप्रसंगी हरिभक्तपरायण बाबा महाराज मोरे यांचं प्रवचन झालं.
पण जी माणसं ध्येय इडी असतात ना भाऊ, ती माणसं क्रांती करत असतात. समाजामध्ये जी माणसांनी त्यांचं ध्येयाचा वेळ घेतलेलं होतं ती माणसांनी क्रांती केली. त्यामध्ये गाडगे महाराज बघा, त्यांचं ध्येय होतं, त्यांनी समाजाला उपदेश केला. माणूस पैशानं मोठा नसतो, माणूस कर्तृत्वानं मोठा होत असतो. आज अण्णांच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर हा लेख कुणाचाही तयार होत नाही. ज्यानं आपल्या जीवनामध्ये कर्तृत्व केलेलं आहे, दातृत्व केलेलं आहे, नेतृत्वही केलेलं आहे, अशा माणसांचा जीवनामध्ये लेख तयार होत असतो. त्यांच्याबद्दल कुणाला तरी काहीतरी बोलावं वाटतं आणि म्हणून तर असणाऱ्या त्या परिवाराला अण्णांच्या बाबतीत जीवनपटच या असणाऱ्या लेखामध्ये त्यांचा दिलेला आहे. ती जमीन करत असताना गुंजाळ परिवारांचं त्यांना फार मोठं योगदान. आणि खरं पाहिला जर गेलं तर काही माणसं जीवनामध्ये जे जगतात ना, त्यांचं जर जीवन जर पाहिलं ना तर मला असं वाटतं तो आदर्श घेण्यासारखं जीवन आहे. काही माणसं जन्माला येतात पण ते जन्माला येऊन काही उपयोग नाही. पण काही माणसं जे असे ज्या जीवनामध्ये जन्माला येतात की त्यांच्याकडून काहीतरी आदर्श घेण्याजोगता आहे, त्यामधले अण्णा आहेत. आपलंही स्वतःचं शिक्षण असताना पुढचं ध्येय थांबवलं, भावाचं शिक्षण केलं, आणि शिक्षण करत असताना त्यांनाही चांगल्या पदावर नोकरी, मुलींचंही मुलांचंही शिक्षण केलं आणि आता मात्र सुखीचे दिवस, चांगले दिवस तर अण्णांना त्यांचं जीवन थांबावं लागलं. जवळजवळ 2-2.5 वर्ष दुःखाशी संघर्षच केला. काय माणसांचं जीवन असतं बघा ना, आयुष्यभर प्रपंचाकरता संघर्ष आहेच, पण जर शरीराला व्याधी जडली की त्याचाही संघर्ष करावा लागतो. तोही संघर्ष स्वतः अण्णांनी केला. कुणाचं वझ कुणावर म्हणून वरून राहिले नाही. काही माणसं वझ बनून राहतात दत्तभाऊ, पण काही माणसांचं ओझं नसतं. त्या घरातलं ते कर्तृत्व, दातृत्व, मातृत्व, नेतृत्व, त्यांच्याकडे पाहून आदर्श जीवन जगणारं हे कुटुंब, रहाणे परिवारातील एक वडवृक्ष खऱ्या अर्थानं 10 दिवसापूर्वी कोलंबडेला आहे.
सुंदर प्रकारचं जीवन ते जगत होते. पांढरा शर्ट, पांढरी पायजामा, टोपी असायची. एक देखणं व्यक्तिमत्व असायचं आणि माणुसकीची धारर सोबत असायची. त्यांच्या तिन्ही कन्या ह्या माझ्या विद्यार्थिनी. सुनंदाच्या लग्नाच्या वेळेला त्यांनी प्रचंड आग्रह केला, म्हणे सर माईक कोणाकडेच द्यायचा नाही, माईक फक्त तुमच्याकडे राहील. म्हणे यमनाथ असं नको करू, मला इतका वेळ देता येणार नाही, बाकी मला काहीच सांगायचं नाही. आणि कोले परिवार फार, पांडुरंग कोले सरांचं कोलेवाडी फार मोठं गाव आहे. ते कोलेवाडीचे लोक पुढे यायचे, त्यांना वाटायचं आम्ही आमच्या लोकांचे नावं पुकारू, परंतु यमुना तिथे तर सक्ती केली ते पुढे येऊन की कोणीच माईक घ्यायचा नाही सरांच्या हातात. मग त्या लोकांना मी म्हणलं तुमचे नावं द्या. त्या सुनंदाचं लग्न अतिशय चांगल्या प्रकारचं झालं. ती आज आमच्या कोलेवाडीमध्ये कोले सरांना दिलेली आहे, ती सर्व्हिस शिक्षिका करते. कविता तर पोलीस आहे. मोठी जी शिंदे कुटुंबामध्ये सीमा दिलेली आहे ती एक उत्तम गृहिणी. अतिशय त्यांच्या तिन्ही कन्या आहे आमच्या अतिशय चांगले. शरद हा एकुलता एक मुलगा केशेकर कुटुंबामध्ये त्यांनी एक त्या ठिकाणी गाळा घेतलेला असून त्या ठिकाणी तो जे काही सहली असतात परदेशामध्ये कुठेही जायचं असेल त्याचं नियोजन आयोजन एक चांगल्या प्रकारचं करतंय. असा एक चांगल्या प्रकारचा एक व्यक्तिमत्व आज यमनाथ गेल्यामुळं साहजिकच त्यांच्या तिन्ही कन्या असेल, चिरंजीव शरद असेल, त्यांची पत्नी असेल, पूर्ण कुटुंबाला नातेवाईकांना फार मोठं दुःख झालेलं आहे. या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वराला या कुटुंबाला देवो. मी त्यांचे म्हणजे राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असेल, आपले सहकार मंत्री भाऊसाहेब थोरात यांचा दादा थोरात कुटुंबावर यांचा फार अतिशय हे श्रद्धा होती, त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कारही झालेला होता. असे मी आमचे राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असेल, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब असेल, सह्याद्री परिवाराच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
माणसानं जगताना कसं जगावं एक आदर्श मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अण्णांचं होईल. कारण आदर्श शेती केली, आदर्श संस्कार केले, आपल्या मुलांवरती चांगले संस्कार केले, शेतीवरती कष्टालाच म्हणून राम संबोधलं, समाजकारण, राजकारण आणि त्याचप्रमाणे अध्यात्मात सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं, स्वतःला झोकून दिलं. आणि आज आपण बघतो गेल्या 2-3 वर्षापासून ते आजारी होते, परंतु मुलगा असेल, मुली असेल, सुना असतील, सर्वांनी त्यांची खूप काळजी केली. त्यामुळे आज नियतीनं आपल्याला आपण बघतो, आपण किती काळजी घेतली, दवाखाने केले तरी नियतीच्या मनात असेल ते होतच, आपणा सर्वांना जावं लागतं, ते आपल्यातून गेलेत. मी आलेल्या सर्वच नातेवाईक मित्र परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्हा फर्टिलायझर सीड्स असोसिएशनच्या वतीनं, राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्याही वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अण्णांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अण्णा एक सुसंस्कृत आणि आदरणीय असं व्यक्तिमत्व होतं. अण्णांचं कार्य शेती एकनिष्ठ करणं आणि दुसरा विषय म्हणजे सामाजिक धार्मिक या क्षेत्रामध्ये मोठं योगदान अण्णांचं होतं. अण्णांनी कुटुंब घडत असताना सर्व मुलं मुली सुशिक्षित केल्या आणि चांगल्या ठिकाणी दिल्या. अण्णा आमच्या सर्वात ज्येष्ठ साडू होते, आमचा ते अभिमान होते. आज अण्णा गेल्यानं त्यांच्या कुटुंबाला तसेच व्यक्तीच्या आमच्या कुटुंबाला दुःख झाले. या दुःखातून ते कुटुंब सावरो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी हबप मोरे महाराज यांनी अतिशय धार्मिक आणि आध्यात्मिक प्रवासातून विचार मांडले, तेव्हा या ठिकाणी त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि माझ्या अशोक सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं तसेच मालुंजा ग्रामपंचायत वतीनं अण्णांना पुन्हा या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अण्णा खरं तर आमच्या गुंजाळ परिवाराचे जावई. त्यांना अल्प असं आयुष्य वाटायला आलं. एक आजाराचं निमित्त झालं 2-3 वर्षापूर्वी आणि अण्णा अंथरुणाला खिळले. परंतु अशाही अवस्थेत त्या ठिकाणी अण्णांची इच्छाशक्ती प्रबळ अशी होती. कारण आपण बघतोय स्वतःही डायलिसिसवर साठी मोटरसायकलवर जायचं यायचं हे करत असताना अण्णा परिपूर्ण जीवन जगले. जरी अल्प आयुष्य आलं तर जे जे कर्तव्य असतात, एक आदर्श कुटुंब प्रमुख, एक आदर्श पती, एक आदर्श बंधू, त्याचबरोबर गावच्या विकासासाठी एक झटणारा आदर्श सेवक, अशी सगळी भूमिका अण्णांनी पार पाडली. त्यांची शेती देखील आदर्श अशी होती. हे करताना अण्णा जरी गेले असले तरी या ठिकाणी राहणे परिवार असेल, गुंजाळ परिवार असेल, यांना संस्काराचा वसा आणि वारसा देऊन गेले. त्यांच्या जाण्याने या ठिकाणी राहणे परिवार असेल, आमचा गुंजाळ परिवार असेल, यांना जे दुःख झालं, परमेश्वर हे दुःख पचवण्याचं सामर्थ्य आपणा सर्वांना देवो. मी अण्णांचे सासरे असलेले किसनदादा गुंजाळ असतील, त्याबरोबर अनुभव नाना असतील, या गुंजाळ परिवाराच्या वतीने, त्याचबरोबर उपस्थित सर्व नातेवाईकांच्या वतीने, राज्याचे नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीने स्वर्गीय अण्णांच्या स्मृतीस भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
अनेक सहकारामध्ये आणि समाजकार्यामध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे आणि ते योगदान करीत असताना त्यांनी स्वतःचं कुटुंब चांगल्या पद्धतीनं घडवलं आणि चांगल्या पद्धतीनं त्या मुली चांगल्या ठिकाणी गेल्या. आजही बी त्यांचे संस्कार त्या मुलींच्या कामी आले आणि त्यांचा परपंच सुद्धा व्यवस्थित चालू आहे. आणि त्यांचा मुलगा गव्हांते सरांनी सांगितलं आताच का तो सुद्धा एक चांगला व्यवसाय करतो. आणि यमनाथला ज्यावेळेस आजारी पडला त्यावेळेस या मुली असतील आणि मुलगा शरद असेल आणि त्यांची धर्मपत्नी ताराबाई, या सगळ्यांनी त्यांची जी काही काळजी घ्यायला पाहिजे नव्हती ती चांगली मनोभावे अशी काळजी घेतली. आणि जाण्याचं कोणाच्याही हातात नाही, हे परमेश्वराच्या हातात असल्यामुळं प्रत्येकाला ज्याचा जन्म झाला त्याला जायचंच आहे. त्या लीलेप्रमाणे यमनाथला सुद्धा जावं लागलं. त्यामुळं आपल्या सर्वांच्या वतीनं, चंदनापुरीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, चंदनापुरीतील सर्व संस्थांच्या वतीनं, राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं यमनाथला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
कैलासवासी यमनाथ विठोबा रहाणे यांच्या पश्चात पत्नी गंगा भागीरथी ताराबाई यमनाथ रहाणे, मुलगा शरद यमनाथ रहाणे, मुलगी सीमा दत्तात्रय शिंदे, मुलगी सुनंदा पांडुरंग कोल्हे, कविता अण्णासाहेब पावसे, भाऊ गौराम विठोबा रहाणे, सुनबाई वर्षा शरद रहाणे, पुतण्या संदीप आणि सचिन गौराम रहाणे, नातू साईश शरद रहाणे, जावई दत्तात्रय शिंदे, पांडुरंग कोल्हे, अण्णासाहेब पावसे, मेहुणे दत्तात्रय गुंजाळ, संदीप गुंजाळ असा परिवार आहे. तर दशक्रिया विधी प्रसंगी समस्त रहाणे पाटील परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.